नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, Navri Mile Hitlerla मालिकेत आत्ता लग्न सप्ताह सुरू झालेला आहे आणि भरपूर जय्यत तयारी सुरू आहे. एजेंच्या ज्या काही सुना आहेत त्या एकदम मस्त टकाटक नटलेल्या आहेत आणि इतक्या सुंदर दिसत आहे सगळ्यांचे. खरं तर साड्या आणि ज्वेलरी बघितली तर एकदम म्हणजे सगळेजण आता तेच फॉलो करतील असं वाटायला लागलं, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतंय सगळ्यांना.
Thank you, thank you so much.
Thank you, thanks to Purnima ताई.
Thanks to
Purnima okay या अ, आमचे कॉस्ट्युम्स करतात. तर thank you ताई, तू इतके सुंदर कॉस्ट्युम्स करतेस आणि ज्वेलरी सगळंच, even hairstyles, everything is up to date. Yes yes आणि खूप लक्ष दिलं जातं आमच्या लुक्सकडे प्रचंड.
yeah thanks to Zee creative team.
म्हणजे एक एक लुकसाठी, म्हणजे आम्ही प्रत्येक फंक्शनच्या लुकसाठी आम्ही पाच पाच सहा सहा अ, वेळा आम्ही लुक्स करतो, वेगळे वेगळे कॉस्ट्युम्स घालतो आणि मग ते अप्रुव्हलला जातात आणि तिथून मग एक अप्रुव्हल येतं चॅनलकडून. मोठी मोठी म्हणजे खूपच लाँग प्रोसेस असते. असं नाही की चल हे घालून टाकूयात. फार लक्ष देऊन अ, प्रत्येक जे कॉस्ट्युम्स केले जातात आणि पहिल्या दिवसापासून हिचा एक पॅटर्न ठरला आहे, माझा एक पॅटर्न ठरला आहे, हिचा एक पॅटर्न ठरला आहे, ते व्यवस्थित मेंटेन केलं जातं. मजा आहे.
पण मला तुमच्या लुकबद्दल प्रत्येकीने एक लुकची एक खासियत सांगायची आहे प्रत्येकाच्या. तुझ्या लुकची खासियत लग्नाच्या निमित्ताने जी खास काय आहे?
अ, माझ्या लूकची खासियत ही आहे की नेहमी मी वेस्टर्न असतात माझं अटायर जे काय आहे ते. लग्नासाठी एक पारंपरिक टच दिला, ते म्हणजे नथ, मंगळसूत्र, बांगड्या आणि हे असे सगळे दागिने. सो हा एक अ, पारंपरिक टच आहे माझ्या अटायरला.
अ, माझा लुक नेहमीच इंडो वेस्टर्न असतो because of the belt. Sari belt असतो नेहमीच. पण यावेळेला त्यांनी बेल्ट न देता त्यांनी अ, हे खूप स्मार्टली ब्लाऊजमध्ये त्यांनी प्ले केलं आहे, which also gives a look of a feel of a belt. So त्यांनी असा इंडो वेस्टर्न असा छान लुक दिलेला आहे. या.
हा लुक मला विशेष आवडला कारण माझे हात रिकामे आहेत एकदम. नाही तर एरवी असा पदर हातात असतो आणि सतत मी अशी त्या एका स्टान्समध्ये असते. तर प्लीट्स करून टाकल्यात, ओपन पल्लू नाही आहे, त्यामुळे मी व्यवस्थित वावरू शकते, जे हवं ते करू शकते. तर मी अशी असते मी नेहमी.
हो, नाही तर ती नेहमी अशी असते.
<laughs>
दुर्गा. <laughs>
पण बिहाइंड the scene मला जाणून घ्यायचंय. खरं तर एवढं अ, लग्नाचा तामझाम असतो जेव्हा लग्नाचं शूट असतं तेव्हा, पण बिहाइंड the scene तुम्ही तेवढेच मला धमाल मस्ती करताना बघते. म्हणजे डान्स असो, रील्स असो किंवा एखाद्या कुठलीही गोष्ट आहे, सोफ्यावर नुसत्या बसल्या जरी तरी काही ना काही गप्पा सुरू असतात. तर काय नेमकी गप्पा करतात आणि काय बिहाइंड the scene सुरू असतं तुमच्या तिघींमध्ये?
काय गप्पा मारतो हे तर नाही सांगू शकत आम्ही.
बापरे! <laughs> पण let me say touchwood की आम्ही अम, सकाळ दिवस रात्र शूट करतोय.
आमचे खूप इनसाइट. अजिबात नाही.
आज- आजचा इथे अकरावा दिवस आहे, कंटिन्यू शूट करतोय आम्ही.
झोपा झालेल्या नाहीयेत.
झोपा झालेल्या नाही आहेत, आमचं खाणं पिणं वेळेवरती होत नाही आहे आणि पण एवढं सगळं असताना सुद्धा अ, आम्ही सकाळी आल्या आल्या ह हसायला लागतो. म्हणजे काही ना काहीतरी आमच्यामध्ये जोक्स होतात, हसतो. रात्री जाताना सुद्धा आम्ही तेवढेच एनर्जेटिक असतो. आम्ही कालच अ, डान्स केला पॅकअप नंतर.
हो, कारण तेल मेकअप काढायला तेल आणि टिश्यू नव्हते आणि ते चार पाच वेळा आम्ही आवाज देऊन
मेकअप रूम मध्ये काही रिझन नव्हतं, तेल टिश्यू नाही आला. टिश्यू द्या, तेल द्या.
पण या
सांगितलं की तेल द्या आणि ते आलं नाही, त्यामुळे आउट ऑफ फ्रस्ट्रेशन पण आम्ही नाचलो जोर जोरात.
पण त्याच्यातही तेवढीच मजा आली. सो टचवूड की हे असंच छान हसतं खेळतं वातावरण राहू दे. त्याच्यामुळे आम्हाला कितीही शूट असलं की सकाळी सहाला येतोय, रात्री अकराला जातोय, पण त्याचा थकवा एवढा जाणवत नाहीये, जस्ट because खूप छान वातावरण आहे इथे सेटवरती.
पण एजंटसोबत तुमचं ट्युनिंग बिहाइंड the scene कसं आहे आणि लग्नाच्या बाबतीत बाकीच्या वेळेला तर मी सेटवर म्हणजे बाकीच्या वेळेला आपण जेव्हा जेव्हा आलोय फंक्शनला तेव्हा मी बघितलं तर ते सतत मस्ती करत असतात, पण लग्नाच्या वेळेला तेही फ्रस्ट्रेशन असेल कारण त्यांचा खूप लवाजमा आहे, वेगळा कॉस्ट्युम आहे. सो त्यांच्यासोबत नेमकं काय घडतंय आणि तो ट्विस्ट ही काय असणार आहे अ, लग्नाच्या निमित्ताने मालिकेत?
I think for a change A J आजकाल थोडी मस्ती कमी करतोय.
त्याचा कॉस्ट्युम ग बिचारा, ते सगळं लावलंय, ती पगडी त्याला खाजवतंय सारखं आणि इकडून काहीतरी बाहेर आलंय, तिकडून काहीतरी पडलंय, तो तो बिचारा असा थोडा कट झाला तरी रूममध्ये जाऊन बघ आता गेलाय तो, तो रूममध्ये जाऊन बसतो, तर तो स्वतःच इरिटेट झालेला आहे, त्यामुळे मस्ती फार नाही करत आम्ही,
अडकलाय तो आमच्याशी आता जरा कमी मस्ती करतोय.
आणि त्यात आम्ही त्याला थोडंसं अजून इरिटेट करतो, कारण ज्या ह्या ही जी सगळी मुलं आहेत ते फेटे जे बांधले आहेत तर त्यांना आवाज दिला की ते असे बघतात, त्यांना असं बघता नाही, मग आम्ही उगाच आपला आवाज देऊन त्यांना बोलवतो.
हा कमी करतोय.
पण लग्नाच्या निमित्तानं लग्न तर असं सरळ होणार नाही आणि माझ्या मते सुनमुखमध्येही तुम्हाला आता फायनली म्हणजे आता हे प्रेक्षकांना सांगायला हरकत नाही कारण हे तेव्हाच प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. सुनमुखमध्ये आता लीला जेव्हा दिसणार आहे तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रंग बघण्यासारखे असणार आहेत. सो तेव्हा काय ड्रामा आहे एक्झॅक्ट?
खरं तर आम्ही एकदम उद्ध्वस्त होणार आहोत तिघी जणी.
रंग उधळणार आहे, उडणार आहेत आमच्या
हो हो
उडणार आहेत.
चेहऱ्यावरचे.
हो, म्हणजे अ, खरी दुर्गा असती तर हार्ट अटॅक झाला असता, कारण एवढं दुःख होणार आहे आम्हाला या गोष्टीचं की शिट, ती कशी काय येऊ शकते आमची सासू म्हणून, कारण we don't like हर, आम्हाला ती अजिबातच म्हणजे सहन सुद्धा होत नाही ती आम्हाला, आणि तीच नेमकी सासू झाली आता आम्ही करूच काही शकत नाही. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही प्रयत्न तरी करत होतो की काही करून लग्न नाही झालं पाहिजे, पण आता ते झालंय. त्यामुळे आणि आमच्या आई म्हणजे आमचं घराणं किती ट्रेडिशनल मॉडर्न असलं तरीसुद्धा ते एक आहे ना, एक काय ट्रेडिशनल चुकीचं बोलले सॉरी, किती मॉडर्न असलं तरीसुद्धा एक ट्रेडिशन जपलेलं घराणं आहे जागीरदारांचं. त्यामुळे हे लग्न झालंय आता, त्यामुळे अ, कोणीच आता हे जे पारंपरिक पद्धतीने अ, देवाब्राह्मणांच्या साक्षीने झालंय तर हे तोडू नाही शकणार आम्ही. त्यामुळे आमच्यासाठी हा दी एंड आहे आमच्या प्रयत्नांचा.
पण पुढे काहीतरी तर प्लॅन करून ठेवलं असेल ना. आता अचानक जेव्हा समोर येते तेव्हा आता पुढे आणखीन त्या सासूचं welcome कसं करायचं? आता पुढचं खरं तर तुमचं सुरू होणार आहे की आता घरात गेल्यावर काय, तर ते welcome आता एवढं शाही लग्न झालंय, घरातलं वेलकमही तसंच शाही असणार आहे?
असणार आहे, पण आता काय म्हणजे आमचा मूड नसणार आहे हे सगळं करायला.
नाही ॲक्च्युली हां, मूड नसणार आहे आणि रादर मी तर एकदमच डिस्टर्ब्ड असणार आहे, कारण माझी बहीण जिच्यासाठी मी एवढी खटाटोप केली ह्या दिवसाची, आम्ही तिघी रादर अख्खी सिरियल आम्ही वाट बघत होतो ह्या दिवसाची की लग्न, एजेंचं लग्न, तर तो दिवस आहे. आणि मी जे काही स्वप्न रंगवलेलं की आता माझ्या माहेरच्या माणसांना मी हळूहळू सासरी आणणार आहे आणि सगळ्यांना कामाला लावणार आहे, पण तसं काही होताना दिसत नाही आहे. सो I will be disturbed.
जाऊ द्या वहिनी, रडू नका वहिनी.
एक संकट टळलं, दुसरं आलंय.
हो, खरंय खरंय खरंय.
ओके. पण आत्ताच नुसतं नुकतंच महाकेळवण पार पडलं, त्याच्यात तुम्हाला सगळ्यांनाच कळलं असेल, म्हणजे एजे आणि लीला तिथे सोबत होते तेव्हा
आम्ही पण होतो, पण आमचे सीन खूप असल्यामुळे आम्हाला तिथे येता नाही आलं.
तिथे येता नाही आलं.
अ,
त्या प्रेक्षकांनी सगळ्यांनी आवर्जून सांगितलं की त्यांना तुम्हा तिघींच्याही भूमिका खूप आवडतात, एक वेगळ्या भूमिका आहेत, सगळे एकत्र असतात आणि दिसायला छान दिसतं. सो त्या प्रेक्षकांसाठी खास की ज्यांनी हा मेसेज मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला.
अ, खास म्हणजे अ, खूप मी पर्सनली माझ्याबद्दल अ, सांगेन की अशी भूमिका मी पहिल्यांदा करते आहे. आजपर्यंत मी निगेटिव्ह भूमिका किंवा अ, विनोदी भूमिका केल्या. अशी एवढी कडक शिस्तीची, इतकी सिंपल आणि कमी एक्सप्रेस होणारी भूमिका, कारण सतत खूप एक्सप्रेस होणाऱ्या भूमिका मी केल्यात, अति एक्सप्रेस होणाऱ्या. तर ही खूप कमी हसते, खूप कमी बोलते, तर अशी भूमिका पहिल्यांदा मी <laughs> करते. मी म्हणजे दुर्गा. अच्छा, सनी. तर अ, नव्या भूमिकेत जेव्हा प्रेक्षक इतक्या मोठ्या मनाने तुम्हाला स्वीकारतात तेव्हा खूप इमोशनल व्हायला होतं की अ, घरातली माणसं जशी तुमचा तुम्हाला सपोर्ट करतात, तुम्ही काहीतरी नवीन जेव्हा करू घातलेलं असतं आयुष्यात तेव्हा घराची घरातली माणसं कशी उभी राहतात तुमच्याबरोबर की तू हो पुढे मी आहे, तसंच काहीसं ऑडियन्सनी प्रेम दिलंय की तुम्ही वेगळं करताय, ठीक आहे आम्ही आहोत तुमच्याबरोबर. तर हे जे तुम्ही प्रेम दिलं ना इतकं अनकंडिशनल, त्याच्यासाठी मी आयुष्यभर ऋणी असेल. Thank you so much, love you.
आणि सेम तुमच्या दोघींच्या भूमिकेविषयी, कारण ते ट्युनिंग प्रेक्षकांना खूप आवडतं.
हो, ॲक्च्युली तेच आहे की आम्हाला ते करायला एवढी मजा येते, कारण आमच्या दोघींचं गिव्ह अँड टेक आहे. त्याच्यामुळे अ, आणि सगळे म्हणतात म्हणजे इवन आता त्या अ, म्हणजे आमच्या दोघींचे जे डायलॉग्स आहेत ते एवढे फेमस झालेत की सोशल मीडियावरती पण येतं की अरे ते सेम डायलॉग्स आम्हाला कमेंट्समध्ये येतात. So we are loving it आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं आणि तुम्हाला काही वाटत असेल तर प्लीज आम्हाला नक्की कळवा सोशल मीडियातर्फे.
Thank you so much. आणि आता भरपूर अ, तामझाम आहे शूटचा, सो तुम्हाला मोकळं करते. Thank you आणि खूप खूप शुभेच्छा.
Lokmat Filmy लग्नाला आल्याबद्दल thank you so much.
Thank you. खाना खा के जाना.
<laughs> मी म्हणणारच होते.
<laughs>